नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या दूध प्यायला. दूध तापले बघा आरावर, नुसतं उकळी फुटते राव, एकच नंबर. उतरते आता दूध वाढू श तापलंय बरं का दूध. आता हे उतरून ठेवते, कालवणाला करायचं आहे की. या कालवणाचंच लय अवघड आहे. असलं कालवणाला तरी करावंच लागतंय, नसलं तरी करावंच लागतंय. बिना कालवणाची भाकर खाता येत नाही. काय करायचं? बघा इकडे ठेवते बघा. आज बघा त्याला आज काही लसूण सोलत बसत नाही, आज काही सुकच वांग करावं म्हणते. काय करावं, वैताग आलाय ती ग ढाबा डोक खाऊन बी कालवून खाऊ वाटेना, म्हणून बघा हे करते आता. तेल जरा तापून देते तिकडे. टमाटे चिरले बघा, दोन तीन टमाटे काय चिरले तुम्ही, वांग चिरले, करडटवर उड्या मारायला लागली. चला जावा आईकडे तुमच्या. आज बघा गारवा नसलं तरी वारं सुटलं या. आज एवढं वारं सुटलंय की दोघा जाळ मागचा मोहरच येतोय इकडं. मला हिथं पळतंय, ही कढई तापली पाहिजे का नाही सांगा बरं, म्हणजे स्वयंपाक उरकतो या. तापत नाही कढई, का करायचं? मी इकडं सरते, माझ्या गुडघ्याला पळायला लागलंय आता.
थोडंच तेल वत, बाजार कमी पडला म्हणजे पुन्हा बोंबलत बसशील.
तर बोंबलल्याशिवाय तर बाजार येत नाही घरी. एवढं बोंबाललं म्हणून एवढं तरी खायला आलं नाही तर काय तुमच्या जिने अन्न होतंय वी, नुसतं बोलायचंच आहे या टमाटा. तुमची तुम्ही आणत नाही अहो एखाद दिवस सकट बाजार.
मग टमाट, कोबी, वांग कुणी आणलं?
बिराण आणलं, तुम्ही आणलं का?
अगं माझ्या भावानंच आणलंय.
नुसतं का रानातलंच काम करायचं याडा या जनावराचं.
लगा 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 लगा, काय रगील झार वांगा.
वांग आहे का टमाटा या.
टमाटा लाल भडक टमाटा, लाल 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 टमाटा.
हम्म
आज रगील बेत आहे. दोन दिवस झालं लसण आहे कोळीचं कालवण खात होतो. राती आणलं होतं बघा वाघानं चिकन.
हम्म
म्हणलं आज खायचं टमाटा.
ती उलताना घ्या तसंच तसंच जाऊन पलीकड चला, तसं तसं पलीकड उलताना घ्या, तेवढं एवढं तरी काम करा घ्यावं.
हा.
कशी करड पळतीत बघा निबारच्या
लय बरं पाणी
करड बी लय छत्रपती. हो हो
तुम्ही दूध सांडत होता. अय दाबा दाबा, कसं दूध सांडतंय दाबा.
आ
बघा ह्यातच उलटाना टाकलं डायरेक्ट दुधाला.
बरं झालं दूध आणलं नाही, नाहीतर कराय गेला एक आणि झालं एक.
हम्म
डरप्या कशा आणले ते मित्रांनो बघा, केवढं मोठं लाकूड, हत्तीवणी लाकूड आहे.
हम्म
कसं टमाटर शिजत नाही बघू आता. किती तेल ओतलंय.
पाणी सुटलंय यावं ह्याच.
अगं ही मिक्स करणार आहे, खेंदाळा करणार आहे काय शेपट शेपट करणार आहे?
खेंदाट करायला अजून सकरा द्यायची मित्रांनो, तर बरं काय खेंदाट नाही, परत खेंदाट करायचं आहे आता. सकरात काय माहित.
अगं सक्रातीपाशी काय आपण अगोदरच करून खावी की.
हम्म कवा बी काय तिळाची भाकरी काय माणूस कवा बी करून खाऊ शकतोय, तिळच पाहिजे त्याला.
तिळाची भाकर जरा करायची.
पण त्याचे त्यालाच काय केलंय, तिळाची भाकर खेंगाट सकरातीला जास्त आहे. आधी मध्ये कोण त्याचा उठा ठेवा कोण करत बसत.
पण एक मात्र खरं आहे, मोठी लाकडं लावली की चूल चांगली पिटते व्यवस्थित दम धरून.
दम धरून पेटतंय बराबर आहे, पण जाळ लागून शिजलं पाहिजे. लाय काम आहे मुलूकभर, भाकऱ्या करायच्या रे.
अगं एवढं सगळं बसणार नाही ह्याच्यात.
वांग असं चिरलंय बघा मित्रांनो, काय चाकून चिराय येतंय का?
लय बारक्या फोड केली.
फोड्या चिरले का भरलेलं वांग खाताय दररोज, असलं खावा म्हणलं एका दिवसात.
अगं भरलेलं वांग करायचं, खारं वांग.
भरलेलं वांग कोण बी खातय सारखंच सारखं. मला भरलेलं वांग खा वाटेना.
मग काय
हे जरा खमखमीत खाल्लं म्हणजे मग बरं असतंय.
ती राहिले एक चार फुडे अगं पिते तशात.
राहील ते टाकायचं पडलेल्या अशा धुवून घ्यायच्या बघत बघत. काय
सांडशी घे नाही तर सगळं पाडशील खाली.
पडतं कसं असं हलवायचं असतंय. कसं दिसतंय आता?
आता ह्यात
छाक! हो, हो, हाक!
वैरण खाय आले त्या ढिगारा गच्च भरलाय वैरण. तसं वाटतंय की खावावं. आज त्यांची वाघर लुटून काढायची करडांची. लय लांब फिरायला लागली करड बा.
मग काय टाकलं का
मीठ
मीठ? मित्रांनो जास्त बी टाका घेत नाही आणि कमी बी टाका घेत नाही,
कमी टाकलं तर चव लागत नाही, ज्यादा टाकलं तर खराट लागतंय. करायचं माणसाने काय.
त्यामुळे मिठाचा वापर हा योग्यच करावा लागतो या.
माणूस तिखट असलं तरी पाणी पिऊन साखरेच्या गोटागणी पाण्याच्या गोटागणी खाऊ शकतोय, पण खराट झाल्यावर कसं खायचं? मग गरम पाणी करून ओतायचं का कच्चच पाणी ओतायचं ताटात? हळदीची पुडी संपली यावं माझी.
म्हणजे हळद संपली,
आणलेली आहे दुसरी पुडी. आता पुरतं कालवण झालेलं
हे सारखं उलटायला लागतंय असं.
आहे, लागून बसतं एका जाग्याला. मीठ टाकलं की पाणी सुटतं. मटणाला कसं पाणी सुटतं तसं ह्या वांग्याला बटाट्याला कशालाही पाणी सुटतं. कारण लय पातळ करायचं नाही, म्हणजे पातळ करायचंच नाही, कसलंच पातळ करायचं नाही कालवण.
आता काय काय टाकायचं राहिले ह्याच्यात?
यात चटणी, कूट, कोथिंबीर, हम्म हे जरा वापरून द्यायचं, अजून शिजलं पाहिजे ना, त्यामुळे वापरून द्यायचं आहे मित्रांनो.
आता हे नंतर टाकायचं ना.
तर कुणा कुणाला सुक्क वांग आवडतं नाहीतर भरून वांग आवडतं हे कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्हाला तर काय सगळं कालवण आहे ते सरकट आवडते तीच बरं का, काय नाही असं नाही. तर तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा मला. तुम्ही कशाचं कालवण केलं?
हे भरणीत काय ग?
कुठं गच्च भरलाय की चटणी
ह्यात सगळं साहित्य जवळ घेतले म्हणाय.
कावा त्याला उठाबशा करू, मला लय वैताग येतो बघा ते उठाबशा करायला. ते सगळं एकदमच उभं राहून सगळं कणाकणा आणून ठेवणे, परत एका जागेला बसणे, आणि असं काय उलताना फिलताना तर नवरा देतोय हाताखाली आपल्या, त्यामुळे एवढं टेन्शन नाही.
शिजलं का नाही?
अं, लगेच शिस्त काय व.
भुका लागली त्या काय?
भाकरी करायच्या ते शिळ्या भाकरी आहेत त्या दोन तीन. तर मित्रांनो भाकरी करायच्या ते अजून मला बघा मग तुम्हाला वांग कसं दिसतंय अजून तुम्हाला दवती.
आणि तुमच्याकडं अशाच पद्धतीनं कालवण केलं जातं का वेगळ्या पद्धतीने केलं जातं हे बी सांगत जावा. काय प्रत्येक भागात पद्धत वेगळी असते है ना?
पद्धत वेगळीच असते भागात सगळ्या. बोलणं वे वेगळं, तशी कालवणाच्या पद्धती भाकरीच्या पद्धती वेगळ्याच असते. तरी जाऊ द्या. तर तुम्हाला माझ्या हातचं कालवण आवडतं का नाही सांगा ना. आवडत असलं तर खायला लवकर या.